नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया नवीन कर्मचारी धोरण दोन हजार पंचवीस, किमान वेतन, महिलांना समान पगार, ग्रॅज्युइटी, सात तारखेच्या आत पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने नवीन कामगार कायदा लागू केला आहे, जो की दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून कार्यान्वित झालेला आहे. यामध्ये जुने व कालबाह्य झालेले एकूण एकोणतीस कामगार कायदे रद्द करण्यात आले आहे. कामाच्या तासामध्ये वाढ. नवीन कामगार कायद्यानुसार आता कर्मचाऱ्यांना कामगारांना आठ ते बारा तास, आठवड्यामध्ये अठ्ठेचाळीस तास काम करावे लागणार आहे. सदरचा नियम खाण व विडी कामगार यांना लागू असणार आहे. जर हे कामगार सलग तीस दिवस काम केल्यास त्यांना बोनस द्यावा लागणार आहे. कंत्राटी रोजंदारी बाह्य यंत्रणेवरील कामगार. आता कंत्राटी रोजंदारी बाह्य यंत्रणेवरील कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे वैद्यकीय, सामाजिक सुरक्षा, त्याचबरोबर रजा द्यावी लागणार आहे. त्याचबरोबर सर्वच कामगारांना किमान वेतन विहित कालावधीत देण्याची हमी यामध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चाळीस वर्षापेक्षा अधिक वयाच्या कामगारांना वर्षाला वैद्यकीय तपासणी भत्ता द्यावी लागणार आहे. याशिवाय ओव्हरटाईम केल्यास दुप्पट वेतन द्यावे लागणार आहे. त्याचबरोबर धोकादायक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांना शंभर टक्के आरोग्य सुरक्षा द्यावी लागणार आहे. सात तारखेच्या आत वेतन. नवीन कामगार नियमानुसार सात तारखेच्या आत पगार द्यावा लागणार आहे, तर एक वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर ग्रॅज्युइटी रक्कम द्यावी लागणार आहे. महिलांना समान वेतन. सर्व क्षेत्रामध्ये पुरुषांसोबत काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना समान वेतन द्यावा लागणार आहे. वेतनामध्ये कोणत्याही प्रकारचे भेदभाव करता येणार नाही. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.